ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
खडकीमध्ये दारूबंदीसाठी महिला सरसावल्या. भोकर तालुक्यातील मौजे खडकी या गावात गेल्या अनेक दिवसापासून अवैध पद्धतीने दारू विक्री होत असून गावातील 12 ते 15 वर्ष वयोगटातील तसेच 70% पुरुष मंडळी दारूच्या आहारी गेल्याने अनेक महिला विधवा झाल्या, तर काहींनी आपल्या पोटचा गोळा गमावला, अनेकाचे संसार उघड्यावर आले. तरीही पोलीस प्रशासन, दारूबंदी प्रशासन आपल्या महिनेवारीत खुश असल्याचा आरोप महिलांनी करून दारू बंद न झाल्यास मौजे खडके येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर लोकशाही पद्धतीने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
येथील खडकी या गावातील या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत भोकरच्या प्रशासनाला जागे करण्यासाठी. भोकर पोलीस स्टेशन असेल की भोकर DYSP असेल, भोकरमध्ये तीन तीन पोलीसचे मुख्य कार्यालय आहेत. या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षकांचं कार्यालय आहे. भोकर तालुक्यातील अनेक गावाला दारूनं ग्रासलेलं आहे. दारू विक्रेत्यांनी, अवैध दारू व्यावसायिकांनी भोकर तालुक्यातल्या अनेक गावांना खिळखिळ केलेलं आहे आणि पोलीस प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत आहे असं यांचं म्हणणं आहे. भोकर तालुक्यातील खडकी या गावातील या महिला या ठिकाणी आल्या आहेत. यांचं आज प्रशासनाला निवेदन आहे की आज पेरणीचे दिवस आहेत. पेरणीच्या दिवसामध्ये हे सगळे कामं धंदे सोडून भोकरमध्ये आले आहेत. या यांचे घरचे कोणाची मुलं असतील, कोणाचे पती असतील, कोणाचे नातू असतील, हे दारूनं अत्यंत यांना ग्रासलेलं आहे, व्यसनाधीन झालेले आहेत. ते घरात कोणाचीही पर्वा करत नाही, सगळ्यांना मारतात, घरातले साहित्य विकतात, घरातली डाळ विकतात, घरातली ज्वारी विकतात, पत्नीच्या अंगावरचे सनगं विकतात, परंतु दारू पितात आणि काही बोललं तर यांना मारहाण करतात असा त्यांचा आरोप आहे. परंतु पोलीस प्रशासन या इकडे मात्र बघ्याची भूमिका घेत आहेत, म्हणून ते प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आज भोकर शहरात आलेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया, बोलूया आपण काय म्हणतात ते.
नमस्ते, मी जयश्री बाळू भडंगे, खडकी या गावातली महिला आहे. आम्ही एकूण 20 महिला इथं आलोय, कारण आमच्या गावामध्ये भरपूर वेळेस पोलीस स्टेशनला आम्ही केस देऊन बघितली, सगळं करून बघितलं, पण दारू काय बंद होत नाही. म्हणून आम्ही कटाळून अर्ज देण्यात आलाय. आता जर बंद नाही केली तर आम्ही याच्या पुढे आत्महत्येशिवाय आम्हाला काही मार्ग नाही. म्हणून नम्रतेची विनंती आहे साहेबांना की आमच्या गावामध्ये तात्काळीने मदत द्यावी आणि आमच्या गावातली दारू बंद करावी, ही आमची नम्र विनंती आहे.
खडकी या गावातून बोलत आहे. माझं नाव शिल्पा विजय शेळके. तर माझ्या गावात रोज दारू विकते. आम्ही बाया लोकांनी काय करावं, आम्हाला एवढं सांगा.
नमस्ते.
नाव सांगा.
मुलगा पिते, रोज त्रास आम्हाला घरात आहे, घराच्या बाहेर काढून द्यायला आमचं काहीतरी सोय लावा तुम्ही.
त्रास याला जेवू देना, घराच्या बाहेर. आम्ही ते बापाचं डोसकं फोडलं.
मुलांना बापाचं डोसकं फोडलं?
हो.
गावात दारू किती विकते रोज?
दररोजच विकते.
दररोज दारू.
किती होते?
बोलायला गाव खडकी आहे. जवान लोक गेलाय मरून, दारूवाल्यानं दारू देऊन आम्हाला मारायला लावले. पोलीस पाटलाच्या इथे 4 रोज राहिलेले हो मी बाई.
कोण दारू पिऊन मुलगा वारला तुमचा?
एक वारला, एक आहे आता ते पण
दुसरा मुलगा दारू पिते, तरी दारू बंद होईना झाली.
ते बी पिते, हा होईना आली.
आता गाडीवर पडून वारला.
किती वर्षाचा होता मुलगा?
लग्न झालं 5 महिन्याची पोटात.
होतं. अच्छा, मुलगा दारू पिऊन ऍक्सिडेंट झाला. ठिकाणी वंचित बहुजन आघाडी महिला अध्यक्ष भोकर या इथं आपण त्यांच्याशी या महिलांबाबत चर्चा करूया, काय बोलतात ते.
खडकीच्या हा महिला आलेल्या आहेत, त्या महिलेसोबत मी आहे. कारण याच्या घरामध्ये दररोजची भांडणं आहेत, दररोजची मारपीट आहे. या आजीचा मुलगा वारला दारू पिऊनच. हा बायचा नवरा मारते, लहान लेकरू आहे, घरामधले काही वस्तू नेऊन निघतात. त्यावेळेला सगळ्या बाया जे आले तिथं अर्ज द्यासाठी, त्यांच्यासोबत मी पण इथं बसून आहे.
तर यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी भोकरचे तालुका अध्यक्ष सुद्धा आहेत की यांचंही म्हणणं आहे की आपण या ठिकाणची दारू बंद केली पाहिजे, प्रशासनाला जाग आणली पाहिजे. तर वंचितचे तालुका अध्यक्ष दिलीप राव आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलूया. काय म्हणतात रावसाहेब?
या ठिकाणी खडकून आलेले माझे भगिनी आणि त्याला अतिशय त्रास व्हायला म्हणून त्यांनी इथं भोकरमध्ये आले. कारण त्याच्या पाठीमागे आम्ही वंचित बहुजन आघाडी उभा राहणार आणि वेळ पडली तर पैसे बी लावणार आणि टाईम पडले त्या दारू विकणाऱ्याला मारणार बी. कारण या बायाच्या केसाला जरी धक्का लागला तर आमच्या शहर अध्यक्षाचा त्या माणसाचे केस धरून मारते. त्याला विनंती करतो शहर अध्यक्षाला शेख परवीन, तुम्ही मागे राहू नका, मागे न राहता तुम्ही याच्या पुढं जा आणि त्याच्यावर अन्याय जरी झाला असेल तर तुम्ही मारा, बाकीचा पैसा काय लागेल ते लागेल. मी पोलीस स्टेशनमध्ये यायची तयार आहे, कपडा काढून धिंगाणा करण्यासुद्धा तयार आहे. या महिलाच्या केसाला जरी धक्का लागला तर माझ्या जीवाला धक्का. आणि तसेच माझ्यासोबत भीम टायगर जिल्हा अध्यक्ष भीम टायगरसुद्धा माझ्यासोबत आहे, त्यांना विनंती करतो आपली सुद्धा टीम इथं घेऊन यावं. एवढंच बोलतो आणि थांबतो.
या महिलांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी भीम टायगर सेना नांदेडचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते सुद्धा प्रशासनाला निवेदन देणार आहेत आणि त्यांचं आपण म्हणणं जाणून घेऊया.
मी मिलिंददादा गायकवाड, भीम टायगर सेना जिल्हा अध्यक्ष नांदेड. आज भोकर तालूक्यातील खडकी या गावातील सर्व महिला अवैध दारू विक्रीच्या विरोधामध्ये भोकर येथे आल्या असता ते आमच्याशी भेट दिली. वंचितचे तालुका अध्यक्ष दिलीपराव, महिला शहराध्यक्षा परवीन शेख आणि आमच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार राजेशजी चंद्रे साहेब आहेत. या सर्वांनी मिळून आम्ही ही खडकी गावामध्ये होणारी जी दारू विक्री आहे ती दारू विक्री आम्ही बंद करण्यासाठी या महिलासोबत रात्रंदिवस राहू. आज अवैध दारू विक्रीमुळे या महिलांचे संसार उघड्यावर येत आहेत. गावामध्ये अवैध दारू विक्री अनेक वर्षापासून चालते, परंतु पोलीस प्रशासन यांना मदत करत नाही. एक दिवस आणून त्यांना पकडून दुसऱ्या दिवशी त्याला सोडून देते आणि दुसऱ्या दिवशी तो दारू विक्रेता दारू विकून तो निगरगट्ट झालेला आहे. महिलांना मारहाण करतात. अनेक इथं म्हाताऱ्या महिला आलेल्या आहेत ज्यांचे नवरे मारतात आणि मुलं मारतात. याच्यामुळं या गावामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही दारू विक्री आम्ही बंद करण्यासाठी भीम टायगर सेनेच्या वतीने रात्रंदिवस त्या महिलांच्या पाठीमागे राहतो अशी ग्वाही देतो.